सिद्धार्थ तरुण मंडळाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भोजनदान. मंडळाला एकोणचाळीस वर्षे पूर्ण. मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनंतर सिद्धार्थनगर तरुण मंडळाच्या वतीने भोजनदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्प पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर महेश कुमार कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, कार्याध्यक्ष तसेच सर्व कार्यकर्ते आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारो नागरिकांनी या भोजनदानाचा लाभ घेतला. सिद्धार्थ तरुण मंडळ गेल्या एकोणचाळीस वर्षापासून सातत्याने हा उपक्रम राबवत असून समाजसेवेचा हा उपक्रम भविष्यातही तसेच सुरू ठेवणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष शिवाजी कांबळे यांनी दिली. मंडळाचं कार्य हे समाज प्रबोधन आणि सेवा यावर आधारित असून यावेळी त्यांनी नमूद केलं.
आज आपण सिद्धार्थ तरुण मंडळ म्हैसाळ मिरज यांच्या वतीनं गेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. आजचे हे आमचे वर्ष एकोणचाळीस वर्ष हे पूर्ण झालेलं आहे. तरी या ठिकाणी आमच्या समाजातील सर्वच मंडळाचे अध्यक्ष प्रशांत कांबळे, सत्यजित कांबळे उपाध्यक्ष, खजिनदार शिवाजी कांबळे, तसंच सेक्रेटरी अक्षय कांबळे व समाजातील सर्वच आमच्या मंडळातील पदाधिकाऱ्यांच्या या कष्टातून हा आम्ही महाप्रसाद आम्ही करतोय. खरोखरच एक स्वाभिमानाची गोष्ट आहे की आजपर्यंत या समाजानं एकोणचाळीस वर्ष झालं आम्ही अखंडपणे महाप्रसादाचं नियोजन करतोय आणि ह्या महाप्रसादासाठी समाजातील सर्व जाती धर्मातील हिंदू मुस्लिम समाजातील सर्व या महाप्रसादाचा लाभ आपण सगळे घेत असतात. त्याच्यामुळे मी परत एकदा आमच्या समाज बांधवांच्या वतीनं सर्वच आम्हाला सहकार्य केलेले सर्व मीडिया यांचंही आम्ही या जयंतीच्या निमित्तानं आभार मानतो आणि महाप्रसादाची सुरुवात आम्ही चालू केलेली आहे.